नमस्कार. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून नवरात्र सुरू होते आहे आणि नवरात्र म्हटल्यानंतर आपल्या अंगामध्ये शक्ती संचारते, उत्साह संचारतो, कारण की खरंच शक्तीचं म्हणजे देवीचं आगमन आपल्या घरामध्ये, आपल्या हृदयामध्ये होत असतं. खूप प्रसन्न असं वातावरण असतं आणि ही ऊर्जा इतकी सकारात्मक आहे की तुम्ही ह्या वर्षी ऑब्झर्व करू शकता आणि नंतर तुम्ही कमेंट देखील करा की नवरात्रीच्या एक दिवस अगोदर असणारी ऊर्जा वातावरणामधली आणि नवरात्रीच्या दिवसाची ऊर्जा याच्यामध्ये खूप जास्त अंतर असतं. खूप पॉझिटिव्ह आपल्याला वाटतं. घरोघरी घटस्थापना होते, अनेक ठिकाणी देवीची मूर्ती स्थापन केली जाते. बंगालसारख्या काही राज्यांमध्ये तर हा सण म्हणजे दिवाळी किंवा महाराष्ट्रात गणेशोत्सव साजरा होतो तसा हा सण साजरा केला जातो. आणि नऊ रात्र जी आहे ती भक्तीमध्ये आपल्याला अखंड डुंबायचं असतं. इतकं सुंदर असं देवीचं हे महात्म्य आहे. या नवरात्रीमध्ये आपण काही उपासना पाहणार आहोत आणि त्यापैकी एक उपासना आहे ती म्हणजे श्रीसूक्त साधना. श्रीसूक्तामध्ये देवीची, जगदंबेची स्तुती गायलेली आहे. त्याच्यामध्ये देवीचे अनेक रूपं आहेत. त्याचबरोबर देवीने आपलं रक्षण कसं करावं याविषयी आपल्याला खूप सुंदर सांगितलेलं आहे. देवीचं सर्वात आवडतं सूक्त कोणतं आहे, मंत्र कोणता आहे, प्रार्थना कोणती आहे, तर ती श्री सुक्ताची आहे. आणि हे श्री सूक्त आता प्रत्येक घरात जवळपास म्हटलं जातं आणि नवरात्रीमध्ये नक्की म्हटलं जातं. तर नवरात्रीमध्ये नऊ दिवस रात्री पावणे बारा पासून सोळा वेळेला आपल्याला श्रीसूक्त म्हणायचं आहे. त्यानंतर देवीची प्रार्थना करायची, देवीची आरती करायची, आपल्याला ती साधना अशा प्रकारे पूर्ण करायची आहे. नऊ दिवस करायचं आहे. पण त्याचबरोबर फक्त नवरात्रीमध्येच नव्हे तर कायमस्वरूपी आणि आता नवरात्रीमध्ये देखील आपल्याला श्रीसुक्ताची एक साधना सांगितलेली आहे, ती अशी आहे का सोळा दिवस सलग सोळा श्रीसुक्ताची आवर्तनं आपल्याला करायची आहेत. श्रीसुक्त आणि लक्ष्मी सुक्त हे दोन्हीही मिळून पंधरा किंवा सोळा, काही ठिकाणी पंधरा आहेत, काही ठिकाणी सोळा ऋचा सांगितलेल्या आहेत. या माध्यमातून आपण देवीला आवाहन करायचं, देवीची प्रार्थना करायची आणि सांगायचं की मला शक्ती दे. बऱ्याच वेळा असं होतं की आपली द्विधा मनस्थिती होते, नक्की कळत नाही मी काय केलं पाहिजे. काही वेळेला आपल्याला काही संकटांना सामोरं जावं लागतं, तर त्यावेळेला देखील तुम्ही सोळा दिवसाचा हा नियम ठेवू शकता. त्यावेळेस दिवसभरामध्ये कधीही तुम्ही एका जागी बसून सोळा वेळा श्रीसुक्ताची सोळा आवर्तनं करायची आहेत. देवीला प्रार्थना करायची. हे सुरू करण्यापूर्वी देवीला नारळ समर्पित करा किंवा ओटी समर्पित करा. देवीची मनोभावी प्रार्थना करा आणि सांगा की माझं असं असं काम आहे आणि या कामासाठी हे काम निर्विघ्नपणे पार पाडावं यासाठी मी श्रीसुक्ताची सोळा आवर्तनं करतो आहे किंवा करते आहे. स्त्री पुरुष दोघांनी देखील ही साधना केली तरी चालते, पण नवरात्रीमध्ये आणि इतर वेळेला देवीची विशेष कृपा प्राप्त व्हावी यासाठी रात्री पावणे बारा वाजता करायची आहे. माझ्या गुरूंनी ती उपासना माझ्याकडून करून घेतली आणि नवरात्रीमध्ये किंवा इतर वेळेला देखील ती सुरू असते.
आणि त्याच्या माध्यमातून खरं सांगतो की एक वेगळ्या प्रकारची छान आत्मिक समाधानाची बाब माझ्या बाबतीत घडते, प्रगती होते आहे आणि खूप एक समाधान वाटतं आहे. कारण की आपण जेव्हा नवीन कार्य सुरू करतो, आपल्या घरामध्ये शुभ कार्य असतं किंवा आपण कोणत्या तीर्थक्षेत्रांना जाऊन आपण ज्या वेळेला पूजा करतो तेव्हा तिथले गुरुजी एक प्रश्न विचारतात, तुमच्या कुळदेवीचं नाव काय? तर या श्रीसुक्ताच्या माध्यमातून आपण आपल्या कुळदेवीला प्रसन्न करून घेत असतो. तर नवरात्र जी आहे ही शक्ती साधना आहे. तुमचं माझं शरीर चालण्यासाठी शरीरामध्ये जी आवश्यक ऊर्जा आहे, जी शक्ती आहे, ती म्हणजे साक्षात जगज्जननी परमात्मा परमेश्वरीची ही शक्ती आहे. ती आपली कुळदेवी आहे, ती आपली ग्रामदेवी आहे, ती आपली इष्टदेवी आहे आणि त्याचबरोबर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या हृदयामध्ये वसलेली ती आपली आई आहे. तर ह्या आईला, ह्या मातेला जर प्रसन्न करून घ्यायचं असेल तर त्यासाठी नवरात्रीमध्ये ही साधना अतिशय महत्त्वाची आहे आणि याच्या माध्यमातून आपण अधिकस्य अधिकम फलम प्राप्त करून घेऊ शकतो आणि देवीची उपासना ही खूप सखोल पद्धतीने आपण करू शकतो. याविषयीचे काही व्हिडिओ आपण पाहणार आहोत. मी विचारलं होतं की तुम्हाला चालेल का आणि प्रत्येकाने होच उत्तर दिलेलं आहे. तर या नवरात्रीमध्ये आपण अजून काहीतरी छान करूया, अजून ऊर्जात्मक कार्य करूया आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांना आवडता विषय ते म्हणजे लक्ष्मी प्राप्ती, त्याचे देखील काही व्हिडिओ आपण या सगळ्या माध्यमातून बनवणार आहोत. तर तुम्ही जो प्रतिसाद देत आहात त्याबद्दल खरंच शुभेच्छा आणि मला खूप आवडेल, कारण की जी उत्तरोत्तर प्रगती आपल्या सर्वांची होते त्याच्यामध्ये जगदंबेचा, कुळदेवीचा फार मोठा आशीर्वाद असतो. आपण श्रीसूक्त साधना याविषयी तीन दिवसाची झूमवरती आपण सेशन घेणार होतो. तर एक ते तीन तारखेची बॅच फुल झालेली आहे. दुसरी बॅच चार पाच सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला आहे. ज्यांना एनरोल करायचं असेल तुम्ही एनरोल करू शकता, कारण की नंतर बॅच होणार नाहीये. तर ही एकच बॅच आपली असणार आहे. दिनांक चार ते सहा ऑक्टोबर या नंबरवर तुम्ही संपर्क करा आणि तुमच्या सगळ्यांचे आभार की तुम्ही पहिली बॅच फुल केली. श्रीसुक्ताच्या माध्यमातून आपण आपलं जीवन खूप छान पद्धतीने अजून जगू शकतो. आपण देवीचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकतो आणि श्रीसुक्तामध्ये जे काही अर्थ आलेला आहे त्या अर्थाचा देखील आपण खूप चांगल्या पद्धतीने विचार करून स्वतःला डेव्हलप नक्की करू शकतो. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. श्रीसुक्ताची साधना अजून कशी करायची याविषयी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देखील पाहणार आहोतच, पण तुमचे काय प्रश्न असतील तर नक्की विचारा, आपण त्या प्रश्नाची उत्तर पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि आपल्या हृदयामध्ये आणि आपल्या घरामध्ये आपल्या कुळदेवीचं आणि त्याचप्रमाणे या जगज्जननीचं आपण स्वागत करूया. धन्यवाद.